असं म्हणतात, प्रेम ही अशी भावना आहे जी व्यक्त होताच चेहरा खुलतो किंवा बहर येतो. तसं बघितलं तर प्रेमाची भावना व्यक्त करण्यासाठी कुठल्याही ठराविक वेळेची किंवा जागेची गरज नसते. तीनशे पासष्ट दिवस हे प्रेमाचेच असतात. पण व्हॅलेंटाईन डे की कुछ बात ही और है. प्रेमाच्या या दिवसाने तरुणाईला वेड लावला आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. मात्र प्रेमाचं प्रकरण जेव्हा लग्नापर्यंत जातं तेव्हा समाजातले नियम हे आड येतात. तेव्हा तुम्हाला साथ मिळते ती सरकारची. ती कशी तर व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. नमस्कार, मी अश्विनी आणि तुम्ही पाहत आहात ट्रेंडी गप्पा. जब लडका लडकी राजी है तो क्या करेगा काजी हे वाक्य तुम्ही ऐकलंच असेल. पण जेव्हा ही गोष्ट आंतरजातीय विवाह यावरती येते तेव्हा मध्ये येतो तो म्हणजे सर्वात मोठा शत्रू म्हणजे समाज. एका रिसर्चनुसार भारतात फक्त पाच टक्के लोक असे असतील जे इंटरकास्ट मॅरेजला परवानगी देतात आणि बाकीचे पंच्याण्णव टक्के लोक बळजबरीने अरेंज मॅरेज करून तीन ते चार परिवार बर्बाद करतात. कारण बहुतेक पालकांना आपल्या मुलांना काय वाटतं त्यापेक्षा समाज काय म्हणेल, समाजातली ती चार लोक काय म्हणतील, लोक तोंडात शेण घालतील, स्वतःच्या जातीतली सोडून दुसऱ्या जातीतली पोरगी घरी आणली तर समाजाला तोंड कसं दाखवणार, हे आणि असे खूप सारे लॉजिकल प्रश्न तुम्हाला पडलेले असतात. त्यामुळे पालकांना इंटरकास्ट मॅरेज मध्ये खूप प्रॉब्लेम असतो. आजच्या तरुणांमध्ये आंतरजातीय विवाहाची कल्पना खूपच स्वीकार्य आहे. त्यामुळे खरा अडथळा म्हणजे कुटुंबातील ज्येष्ठांची मानसिकता बदलणे. आंतरजातीय विवाह वाढत असताना भारताने लक्षणीय प्रगती केलेली आहे. तथापि अजून देखील मोठ्या प्रमाणात लोक ते स्वीकारत नाही आणि आपल्या समाजातील सर्व पूर्वग्रहदूषित आणि पुनर्कल्पित कल्पना काढून टाकण्यासाठी, आपला दृष्टिकोन व्यापक करण्यासाठी आपल्याला बराच पल्ला अजून गाठायचा आहे. हा पल्ला गाठण्यासाठी तुम्हाला सरकारची आणि काही राईट टू love यासारख्या स्वयंसेवी संस्था देखील तुम्हाला मदत करत असतात. तर जाणून घेऊया सरकार यामध्ये कशी मदत करते. आंतरजातीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना सरकारकडून पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर रक्कम दिली जाते. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनद्वारे अडीच लाख रुपयांची प्रोत्साहन रक्कम दिली जाते. त्यामुळे लाभार्थी जोडप्यास तीन लाख एकूण रक्कम मिळते. यामध्ये केंद्र आणि राज्य सरकारचा वाटा पन्नास पन्नास टक्के आहे. महाराष्ट्र सरकारने राज्यातील जातीभेद कमी करण्यासाठी आंतरजातीय विवाह अनुदान योजना दोन हजार चोवीस मध्ये सुरू केलेली आहे. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या आंतरजातीय विवाह योजनेच्या माध्यमातून अशी जोडपी जी आंतरजातीय विवाह करतात त्या सर्व या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र आहेत. यासाठी काही अटी आहेत. त्या अटी म्हणजेच अर्जदार व्यक्ती महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे, तरच या योजनेचा लाभ त्यांना दिला जातो. विवाह करणाऱ्या जोडप्यांपैकी नवरा किंवा नवरी अनुसूचित जाती समाजातली असणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागतो. आंतरजाती विवाह झाल्यानंतर तीन वर्षांच्या आत अर्ज करता येतो. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्य शासनाने आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना सुरक्षा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. याबाबत तेरा सप्टेंबर रोजी परिपत्रक काढण्यात आलेले आहे. यात राज्य शासनाने सुधारणा केलेली आहे. या सुधारित परिपत्रकानुसार अशा जोडप्यांना सुरक्षा देण्याबाबत करण्यात येणाऱ्या उपाययोजना स्पष्ट केलेल्या असून त्यांची अंमलबजावणी करण्याचे आदेश देखील संबंधित यंत्रणांना देण्यात आलेले आहे. आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह केलेल्या जोडप्यांसाठी विशेष कक्ष स्थापन करण्यात येणार आहे.
या कक्षाचा पत्ता, दूरध्वनी क्रमांक, त्या कक्षातील सदस्यांची नावे ही सर्व अद्ययावत माहिती जिल्हानिहाय पोलीस महासंचालक तसेच संबंधित जिल्हा पोलीस अधीक्षक तसेच पोलीस आयुक्त यांच्या संकेतस्थळांवरती प्रसिद्ध करण्याच्या सूचना ह्या देण्यात आलेल्या आहेत. अशा जोडप्यांना काही काळासाठी सुरक्षित राहण्याची व्यवस्था व्हावी याकरिता आता सुरक्षागृहे उभारण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. याकरिता प्रत्येक जिल्ह्यातील शासकीय विश्रामगृहांच्या ठिकाणी एक कक्ष आरक्षित करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. काही कारणास्तव त्या ठिकाणी कक्ष उपलब्ध न झाल्यास संबंधित जिल्ह्यांचा अथवा तालुक्याच्या ठिकाणी रिक्त शासकीय निवासस्थाने याकरिता दिली जाणार आहेत. ज्या ठिकाणी हे सुरक्षागृह असेल त्या शासकीय विश्रामगृहांचा पत्ता, दूरध्वनी क्रमांक यांची अद्ययावत माहिती संबंधित जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी किंवा सामाजिक न्याय विशेष सहाय्यक विभाग यांच्या संकेतस्थळांवरती प्रसिद्ध करणे देखील बंधनकारक करण्यात आलेले आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत राहा राजकारणातील trending गप्पा. धन्यवाद.